एक नजर आहे वासरा.
<laughs>
फुल करंट, फुल करंट आहे, बोल बाबा बाजूला.
हे बघा, आवरलं जात नाही वासर मित्रांनो. कसं मागितलं पप्पू दादा?
18,000ला मागते, 25,000 सांगितले.
तुम्ही बरं, मी काय म्हणतोय दादा, 21 न शुभ आकडा आहे महाराज.
25ला मिळेल का ते?
22,000ला मागते.
नाही नाही, 21 न द्या.
नाही, आता फार नाही, आता बाबा
आता 21 मी बोललो, त्यांना विचारेल नाही.
22,000ला मागते.
आता दिलं, जे झालं 21ला, झालं 21ला मित्रांनो, 21ला झालं, झालं 21ला.
हे फक्त लोक नाही आकाश.
पप्पू दादा दिलं 21ला. मी त्यांना एक शब्द विचारला नाहीये.
22,000ला मागतोय
हा.
मी काय म्हणतोय, एक 18वर होते ते 18वर होते, मी 21 सांगितलं त्यांना, 19-20 केलेलं नाहीये.
सामनेवाला, 25 सांगितले, तो 22,000ला मागतो. घेत नाही वासरू. ते 18 सोडून 15ला मागू नका. नाही होत भाऊ, हे वासरू
मी काय म्हणतोय पप्पू दादा दिलं, हे झालं 20, 21ला झालं, शुभ आकडा आहे,
ऐकून घ्या.
तू पण पप्पू दादा
मान ठेवा एवढा.
तुम्ही नाही वस्तू घेऊन आले, पैसेच घ्यावे लागतील.
अजून एक वासरू घ्यायचं, अजून एक वासरू
त्यांना विचारलं का मी?
पैसे
घ्यायचं का तू?
मारा 21ला, झालं झालं 21ला शुभ आकडा आहे पप्पू दादा.
शुभ आकडा
बोलायचं फक्त.
शुभ आकडा दिलाय भाऊने.
पप्पू दादा झाला शुभ आकडा एकदम 21 ना.
21चा आहे.
पप्पू दादा
25,000 सांगेल,
त्याला भाऊने सांगून दिला त्या भाऊ.
हे बघा, मी त्याचं वय कधी त्याचं मला माहिती नाही, तरी मी काय 18 होतात ते 18 वरती होते, मी 21 करून दिले डायरेक्ट आणि त्यांनी हो म्हटलंय.
500 कमी. वस्तू चांगली आकाश, वस्तू नजर मारा, वस्तू वस्तू ओरिजिनल एकदम. हा वस्तूला पैसे.
द्या द्या 21 ना.
तू बोलती नाही.
मित्रांनो हे बघा, हो 21 ना नाही, हो हो बरोबर, हो हो मित्रांनो 21ला पप्पू दादा दिला
आकाश भाऊ, काही बोलायला तू सांगितलं त्याच्यावर मी तुझा विश्वास, माझ्यावर तुझा विश्वास आहे म्हणून मी बोललोय.
नाही वस्तू ही वस्तू वेगळी बरं मागा
नाही. आता 1 रुपया बोल नका. मी काय म्हणतोय
भरोसा करतोय तरी मी काही गुडघ्यावर
तुमची
पप्पू दादा, हो पप्पू दादा
नाही.
एवढं सस्ते
तू गुडघ्यावर चालू नको.
नाही, अर्ध्यासाठी लग्न म्हणू
मग
आकाश 22,000ला मागतो
नका बरं.
नाही
नाही, मी काय म्हणतो ऐकून घ्या.
वासरू, 25 त्याला सांगेले, मग यांना 24,000 देणार.
आपण आपल्याला 22ला चालत नाही ते. 22ला नाही, आपल्याला 22ला चालत नाही.
नाही ऐका, मी काय म्हणतो दादा, 2 मिनिटं फक्त.
नाही चालत तर नका घेऊ बाबा, नाही चालत तर नका घेऊ.
मी काय म्हणतो, पटला तर हो म्हणा, नाही राहू द्या, फक्त हात द्या फक्त.
काय आकाश भाऊ, मी तुझ्या याच्यावर गेलो.
यावरला 500, 21.5 ना, 21.5 आता काहीच नाही बोला.
मग आता काय असेल
पप्पू दादा मान ठेवा, पप्पू दादा सामन्याला माणूस मान ठेवा ना.
पप्पू दादा
पप्पू दादा आता एक शब्द बोल नका. 21.5 ने झालं, 21.5 ने पप्पू दादा आता काहीच बोल नका.
नाही पाय मग आता ते काय पाहिजे.
पप्पू दादा झालं 21.5 ना आता.
22,000ला वासरू मागेले आकाश, तुझा शब्द
पप्पू दादा मी
नाही, आता नाही होणार.
मोडणार नाही, फक्त वस्तू नेमकं बोलतो.
काय म्हणतो, तुम्ही शब्द मोडताय, तुम्ही शब्द मोडताय, तुम्ही शब्द मोडताय.
हा हे वस्तू ओरिजिनल आहे.
21.5 न, 21.5 न दिला पप्पू दादा,
22ला मागे त्यांनाही माहिती ना, त्यांना माहिती ना 22ला मागू राहिले,
21.5ला
पप्पू दादा 21.5 न.
काय सांगले
मग 21.5.
मग मान नाही होता का दादा?
काही नाही, 500चा मान ठेवा पप्पू दादा, तुम्ही 500चा मान ठेवा.
मागून देत नाही
नाही नाही
माणूस याच्यावर कुठे हे होत नाही, पण परत जाऊन यायला पाहिजे असं काम.
तसं नाही वस्तू आहे बाबा,
बरं मित्रांनो, 21.5 ते सामन्याला 18 होते ते. ए पप्पू दादा द्या आता, द्या
बोले नाही मागेले,
द्या.
22,000 दुसऱ्या नाही मागेले.
चला त्यांच्या समोर मित्रांनो अगोदर 22ला मागितलं होता, आता एवढ्या लोकांचा फोर्स मध्ये झाला 22ला, 22ला दिला. दादा तुमच्या गावाचं नाव सांगा.
वस्तू वस्तू
माझं नाव गणेश भास्कर पाटील, राहणार मुनखेडा.
गाव? हो, राणा मुंदखेडा.
हा.
मित्रांनो 22ला झाला सौदा.
फुल करंट आहे, बस बांध तिकडं, त्याला तिकडे जायचंय.
वासरू कडक वासरू एकदम.
मोरकी निघाल.
वस्तूला नादच कर ना हो. अवकाशचा वासरू नाही.
पप्पू दादा, अ पप्पू दादा, किमती सांगा. इथे.
23,000 रुपये फायनल किंमत.
23. बरं, हां, याची?
21,000 रुपये.
बरं, तिकडे 20 का?
मग हे आपले
काही नात वगैरे काढली होती का भाऊ त्याची?
हां, यांचं?
नात नाही पाया माहिती.
हां हां, फायनल.
23ला द्यायचा उभी.
हा हां, इकडे
हा, याचे 41 सांगायचे, 35,000 लावू द्यायचा.
35ला.
हा, याचे 45 सांगायचे, 37,000ला द्यायचा.
हे सगळे आदत आहे का इथून?
सगळे आता ते सगळे.
बरं, हे ये.
हा, हे 21,000 देऊन टाकायचा.
बरं,
ही जोडी 55,000 देऊन टाकायची.
ही जोडी थांबा,
17,000ला देऊन टाकू उभी.
17,000ला,
मी 20,000 देऊन टाकू.
हे 20ला,
हे वाचून 15,000ला देऊ, चांगलं क्वालिटीचं.
हे 15ला, हे 13ला.
हा, हे 13ला.
मित्रांनो, आता आपण तुकाराम बोराडे यांच्या दावणीवरती आहेत.
बरं, इकडे सुविधा.
शेठ नमस्कार.
राम राम दादा.
किती आहेत आपल्याकडे आता?
हे पाच आहेत.
5 आहेत का? हे 2 ते 2, तो इकडचा एक का?
हा, एक तो बारका आहे.
बरं, दाताला कसे ते?
हे दुधात दात आहे.
पाचच्या पाची. मित्रांनो, पाच दात आहे आता. हे बघा खिल्लारमध्ये.
हकल म्हणा त्यांनी.
काय किंमत करता यांची?
यांचे सांगायला 75,000 रुपये, कमी जास्त होऊन जातील व्यवहार.
बरं मित्रांनो, यांची सांगायला 75 आहे, 100 कमी जास्त होऊन जाईल. हे बघा, तर तुम्ही बघू शकता, 75 सांगायची आदत आहे, सौदा होऊन जाईल कमी. शेठ यांचं काय सांगता?
त्यांचे 75 आहे.
त्यांचे 75. हे बी आदत आहे, गाड्याला चालू आहे.
हा, आता गाड्या चालू आहे. तिथे 35,000.
त्याचे 35 सांगता. बर मित्रांनो, लाडू भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आपण आता वासर बघायला भेटेल तुम्हाला. बघा वासर, वासर आणलेत आज. हे बघा इथं बघा वासर, काबर काबर वासर बघू शकता तुम्ही. हे बघा वस्तू, ते पण एक बघा तिकडचं. हे बघा भाऊ, किती वासर आपल्याकडे आज? गेले तिकडे. चला, केला पण आणतो इकडे, तुम्हाला जोड लावून दाखवतो.
किती वासरे म्हटलं आपल्याकडे आज?
7-8 आहे ना.
7-8 आहे का? बरं, काय ऑफर करताय जोडी?
त्यांचे सांगायचे 75,000.
जोडीची का?
60ला मागून आले.
60ला मागताय.
65,000 रुपये फायनल सांगितले त्यांना.
बरं मित्रांनो, 75 सांगायचे, 60ला मागताय, 65.5 सांगितले.
फायनल 65.
बरं, आदत आहे का?
हो, आता इकडे दोन
इकडे वड इकडे.
मागून राहिले 60,000.
बरं, हां, इकडे अजून कोणते?
हे दोन आहेत.
यांचं काय?
75.
हां, 75 75.
75.
आदत का दोन दात?
दोन दोन जाते.
दोन दोन दात. ये 65 आदत ना?
त्यांचे सांगायचे 65. हा, त्यांचे सांगायचे 70.
बरं, हे 70.
हो,
चालतं, ठीक आहे.
इकडे एक आहे, तिकडे तिकडे आता ते.
आदत ना? हां, हे यांचं?
हे सांगायचे 35.
बरं, 35.
35 सांगायचे, 31ला फायनल देऊन टाकू.
31ला फायनल देऊन टाकशा.
हे 35 सांगायचे, 31ला देऊन टाकू.
बरं,
हे टॉपचे वासरे आहे बा मार्केटात.
ये. हां, बघा मित्रांनो, गोरा क्वालिटीचा बुराभाऊ शिंदे, चाळीसगाव. हे बघा, म्हैसूर ओरिजिनल मद्रास. दाताला तुम्हाला दाखवतो. दात दाखवा त्याच्यावाले.
चारच जा द्या का जरा.
चार दात आहेत.
4 दात आहे मित्रांनो. हो, बरं, गरीब आहे एकदम. बरं, झोपलाय का टांग्याला?
हो, टांग्याला चालू आहे, गाडीला चालू आहे.
पट्ट चांगलं बनलेलं दिसत त्याच्यावाले.
गरीब लई अजून गरीब.
गरीब आहे मित्रांनो. बघा, त्याची ओळख त्याच्या पटावर तर तुम्हाला लक्षात येईल. पाय बघा त्याच्या मांड्या, पट मित्रांनो बनलेले आहेत. हे बघा. का बरं करता शेठ?
नाही, आता व्यवहार
आता व्यवहार सगळं चालू, व्यवहार करून घेऊ.
61,000.
बोलू द्या त्यांना, बोला बोल भाऊ.
नाही राव, नाही. नाही राव, व्यवहार लय लांब आहे व्यवहार. सात आपले हो.
युट्यूबला यायचं नेमकं मागा घ्यायचं.
55,000 रुपये.
30,000.
30ला 40ला नाही मग. 30ला 40.
अहो पैसे देवार करा
पहिले गण भेटते ना, एवढा गरीब बैल नाही भेटणार.
मित्रांनो 55 सांगितले,
थोडासा मार्क मुर्क ते बैलावर नाही हात गेला तरी मारणार नाही तो.
30ला मागितलं, 30ला मागितले. बोला बोला पप्पू दादा, चला भाऊ.
चालू आहे.
हो
दादा बोला ना.
55 बोललो ना भाऊ.
अरे भाऊ पैसे
40ला नाही तो वासरू बघा, हात पाय मग कसं एकदम बिलकुल शाबूत आहे एकदम. असं हळूहळू वड आहे ना तो ना असं.
घ्या पुढं. हे बघा मित्रांनो वासरू. बरं, ही आदत का? अय, पेढा एकदम. काय सांगता? 51 का? मित्रांनो आदत आहे सांगायला 51 आहे. बघा वासरू. हे बघा. हे हे यांचं काय सांगता? हा, राहू दे, राहू दे, असू दे, काय टेन्शन नाही.
38,000 गोळ्या द्या म्हणून.
अरे 38 40ला, अरे 40ला चार गिरे घे त्याला.
अरे दे रे, 2000 मी बोलू वय.
नाही नाही, 40ला चार गिरे घे त्याला. सकाळ पण 40ला नाही दिला मी नाही. 45ला पटलं तर घे, ना ते विषय सोडून दे. हय. अरे 40ला बी होणार नाही तर जाऊ दे.
अरे 2000 मी भरतो का पैसा किती?
एवढा गरीब बैल नाही त्याकडे माले फक्त बैल काय भेटतील तुले.
अरे 38ला देऊन टाकला, बोलत नाही कसं रे?
अरे नाही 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 नाही, 40ला बी नाही होणार, 38ला कशाला? नाही
दे रे. अरे द्यायला पाहिजे होता, चांगले माणसं आहे ते.
अरे नाही, 45ला द्यायचा, कमी द्यायचं नाही.
अरे नावाने आले माझ्यावाले, देतो का?
नाही पहिले 51,000 रुपयाचा पहिले
पैसे बी चांगले अडवं मा द्यायचंय का?
नाही होणार.
मित्रांनो 38ला मागितला आहे, भाऊ 45 सांगतोय. हे बघा तिकडे पण एक मागे दिसतोय.
रवी तुझा शिजल, तू काय दुसऱ्याला खावा नको आता सौदा जाईल.
39,000 गोळ्या देऊन टाकला लांब चालला.
नाही रे, नाकीला नाही घालून राहिला नाही नाही
अरे दे रे.
बासा, अरे बासा द्या, अरे द्या, भाडं हो बासा करा
3000 भाडं आहे त्याला, 3000 ते पण काय म्हणून दे, 1500 का नको.
अरे नाकीला ते घ्यायला तयार नाही, तुम्ही गडे गडे उलट बोलू राहिले.
करा हो, करा ना. द्या.
बरोबरीला तो.
द्या, द्या आता, द्या आता बरोबरीचा. द्या. आता द्या, जाऊ द्या, आमचा यार चालू आहे, आमचा यार चालू आहे दादा.
1000 2000 साठी का?
जाऊ दे, त्यांचा पहिला यार त्यांचा झाला होता.
500 नको, गोरा चांगला आहे.
हॅलो.
1500 सोडा, दुसरं घेईल मग.
अजून त्यांनी थोडं मन मागे पुढं करताय.
मित्रांनो 40ला द्यायचे, 40 ताप मारली, पण त्यांचं आता घेणाऱ्यांचं मन मागं
मागले 40,000
40,000 दिला शेट फायनल, 40,000 दिला.
पुढे. 1500 वरती गेम अडकला त्यांचावाला फक्त 1500 साठी. मित्रांनो 39ला त्याची हाय, 40ला थाप मारलेली आहे. आता समजेल 1500 मध्ये सौदा अडकलेला आहे. गोरा तुम्ही बघू शकता, 4 जाते फक्त.
बस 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 पाहिजे
हे बघा
इकडे
जवळ आलेला एकदम शिजला झाल्यासारखं ते. त्याला पण घरी विचारावं लागेल.
चल इकडे बोल, डबल यावर नको आता एक झाला यावर.
झाला झाला.
नोट तुमली ना आत्मा लोट राहणार मी आती दिना दिना ना एकदा ना साप मारायची ना.
मित्रांनो बघा, इथं परत तुम्हाला खिल्लार वासर बघायला भेटेल. खिल्लार वासरांसाठी असेल, शर्यतीच्या वासरांसाठी असेल, म्हैसूर वासर, मद्रास वासर, सगळ्यांसाठी असा प्रसिद्ध बाजार आहे हा. तुम्ही बघू शकतात वासरं. हे बघा, बघा वासरं. हे बघा.